Yashaswi उद्योजकच्या आजच्या भागात आपले सहर्ष स्वागत आहे. भारतीय माणसाला रेल्वेचं लहानपणापासून आकर्षण असतं. हीच बाब ओळखून पुण्यात एक रेल्वेचं मिनिएचर उभं राहिलंय. अशाच एका आगळ्या वेगळ्या डॉक्टर रवी भाऊ जोशी यांच्या जोशी मिनिएचर रेल्वे म्युझियमची ही यशोगाथा. श्री रवी जोशी यांचे वडील परदेशात शिकायला गेल्यानंतर तिथे त्यांना मॉडेल ट्रेन ही नवीन संकल्पना दिसली, जी भारतामध्ये फारशा लोकांना माहीतही नव्हती. सुरुवातीला श्री रवी जोशी यांच्या वडिलांनी डिझेल इंजिनसाठी लागणाऱ्या सॉलेनाइट निर्मितीची कंपनी स्थापन केली. गेल्या साठ वर्षापासून ही कंपनी यशस्वीरित्या चालत आहे. म्युझियम सुरू केल्यानंतरच सहा महिन्यात वडिलांचे छत्र हरवल्यानंतर त्यांनी हा व्यवसाय यशस्वीरित्या चालवला. छंदाला व्यावसायिक रूप देण्याचे काम या म्युझियमच्या माध्यमातून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली करण्यात आलं. म्युझियममध्ये तुम्हाला कोळशाच्या धुरावर चालणाऱ्या मालगाडीपासून ते वंदे भारत ह्यासारख्या ट्रेन बघायला मिळतील व जगभरातील ट्रेनचा इतिहास देखील बघायला मिळेल.
हे ओव्हर अ पिरियड ऑफ चाळीस फॉर्टी इयर्स जवळजवळ जमवलं होतं हे, त्यामुळे अशी एक्झॅक्ट इन्व्हेस्टमेंट कॉस्ट वगैरे सांगणं कठीण आहे त्याची. लोकांचा प्रतिसाद पहिल्यापासून चांगला होता. आता गेल्या तीन चार वर्षात तर खूपच वाढलेला आहे, कारण आता आम्ही ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे सुद्धा किंवा सोशल मीडियावर वगैरे असं टाकायला सुरुवात केली आहे, त्यामुळे आता प्रतिसाद बऱ्यापैकी वाढलेला आहे त्याचा. ज्यांना इंटरेस्ट आहे स्वतःचं बिझनेस काढण्यात त्यांना मेन सल्ला माझा म्हणजे पेशन्स पाहिजे आणि दुसरं म्हणजे उमेदवारी कर केली पाहिजे तुम्ही. म्हणजे आत्ता कसं फा फास्ट फूडचं जसं असतं तसं लोकांना वाटतं की आज मी धंदा काढला की उद्यापासून मला दो दो पैसे मिळायला लागणार आहेत, तसं कधीच होत नाही. ह्याला पेशन्स पाहिजे तुम्हाला आणि तुम्ही आधी कुठेतरी शिकायला पाहिजे. तसं नुसतंच डायरेक्ट तुम्ही चालू केलं आणि तुम्हाला सगळं येतं त्याच्यातलं, अशी ॲटिट्यूड जर असली तुमची तर ते कधीच सक्सेसफुल होत नाही.
या व्यवसायात जर तुम्हाला उतरायचं असेल तर त्यासाठी लागणारे रॉ मटेरियल्स, कारागिरांना व्यवस्थित ट्रेन करणे, एका म्युझियमचं व्यवस्थापन कसं असतं त्याचा योग्य तो अभ्यास करणं आणि ते अंमलात आणणं, बाजारात येणाऱ्या नवीन ट्रेन्सची माहिती घेऊन त्याचे योग्यरित्या सादरीकरण करण्याचं कौशल्य तुमच्यात हवं. व्यवसायातून वेळ काढून छंद जोपासायचा नसतो, तर छंदालाच व्यवसाय बनवायचा असतो, हेच या म्युझियममधून सिद्ध होते.